खरं पाहिलं तर या वयात पवार साहेबांना मानसिक त्रास होईल अशा प्रकारे त्यांनी वागायला नको होतो आणि त्याचं उत्तर जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे देईल. पक्षाचं नुकसान, नाव गेलं आणि चिन्ह गेलं म्हणून काही पक्षाचं नुकसान होणार नाही. आमचा लोकसभेचा उमेदवार या अहमदनगर दक्षिण मतदारसंघामध्ये निश्चितपणे निवडून येणार आहे, अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी.
की फक्त आयोग आता विकायचं बाकी आहे वरतून.
बरोबर.
त्याच्यामध्ये त्यांनी काही असं लोकशाहीचं काही ठेवलेलंच नाही.
राष्ट्रवादीच्या पक्ष व चिन्हाबाबत निवडणूक आयोगाने नुकताच निकाल दिलेला आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवार गट व शरद पवार गट असा निर्माण झाला. त्यानंतर निवडणूक आयोगाने निकाल दिला की खरी राष्ट्रवादी ही अजित पवार गटाची. मात्र त्यानंतर आता शरद पवार गटातल्या नेत्या पदाधिकाऱ्यांकडून देखील आता प्रतिक्रिया येत आहेत. आपल्यासोबत अहमदनगर येथून आहेत दादा भाऊ कळमकर, जे शरद पवार यांचे एक खंदे समर्थक देखील मानले जातात, तसंच दीर्घ अनुभव देखील त्यांचा राजकारणात आहे. कालच्या या निर्णयानंतर एकंदरीत त्यांना काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात. दादा, काल निर्णय झाला, निवडणूक आयोगाने निकाल दिला की राष्ट्रवादी ही अजित पवार गटाची, तर कसं पाहता तुम्ही या निर्णयाकडे?
कालचा निर्णय हा खरं पाहिलं तर या देशातल्या लोकशाहीचा खून म्हणायला काही हरकत नाही. कारण निवडणूक आयोगाने शिवसेनेच्या बाबतीमध्ये जसा कोणाच्या तरी सांगण्यावरून, अदृश्य शक्तीच्या सांगण्यावरून घेतलेला निर्णय, तसाच तो राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये सुद्धा घेतलेला आहे. खरं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही पवार साहेबांनी स्थापन केली. आज 25 वर्ष झाले आणि पवार साहेबांनी अनेकांना मोठं केलं वेगवेगळ्या पद्धतीने. ते आज सगळे पवार साहेबांच्या विरोधात गेले आणि म्हणून मग ते ज्या वेळेला भाजपच्या आश्रयाला गेले, त्यामुळे भाजप जे सांगेल ते निवडणूक आयोगामध्ये त्या ठिकाणी निर्णय होतात. हाच आत्तापर्यंत सगळ्यांचा अनुभव आहे. तोच निर्णय राष्ट्रवादीच्या बाबतीमध्ये सुद्धा निवडणूक आयोगाने घेतलेला आहे. हा निर्णय सुप्रीम कोर्टामध्ये न टिकणार आहे, कारण सुप्रीम कोर्टाचा एक निर्णय आलेला आहे की ज्या पद्धतीने जो पक्ष, पक्षाचा प्रमुख, पक्षाचे जे काही साधारण ध्येय धोरण असतील, ज्यांनी स्थापन केलेलं आहे, ज्यांच्या ताब्यामध्ये आहे, त्यांनाच दिला गेला पाहिजे, अशा प्रकारचा एक निर्णय माननीय सुप्रीम कोर्टाने सुद्धा दिलेला आहे. परंतु निवडणूक आयोग असाल किंवा जे काही विधानसभेमध्ये जे काही निर्णय होतात ते निव्वळ कोणाच्या तरी सांगण्यावरून होत असतात, अशी शक्ती आज देशामध्ये आहे आणि ही देशाच्या दृष्टीने घातक प्रथा आहे. जर आपल्याला लोकशाही किंवा संविधानप्रमाणे हा देश चालवायचा असेल तर अशा पद्धतीने देश चालणार नाही. या देशातली जनता ही सुज्ञ आहे. आज मी अहमदनगर जिल्ह्याच्याच माध्यमातून बोलतो किंवा राज्य स्तरावरून बोलतो की पवार साहेबांना जे काही लोकांचं लोकमत आहे ते इतर कोणाला सुद्धा नाही. जरी हे आज अजितदादा गटाला राष्ट्रवादी पक्षाचं चिन्ह आणि नाव दिलेलं आहे ते न टिकणार आहे, परंतु ते सुद्धा चुकीचं आहे. आणि त्या पद्धतीने आज या राज्यातील जनता आज पवार साहेबांकडे आशेने पाहते. या पवार साहेबांनी अनेक घटकासाठी गेले 45 वर्ष या राज्यामध्ये जे काम केलं ते कुणीही केलेलं नाही आणि त्याची आठवण शेतकरी असेल, कामगार असेल, सर्व धर्मियांची जी काही जनता आहे ते असतील, या सगळ्यांना ते मान्य आहे. आणि पवार साहेबांवर या वयामध्ये या मंडळीने जे भाजपच्या आश्रयाला गेलेले त्या मंडळीने अशा पद्धतीने वागायला नको होतो, ही सर्वसाधारण जनतेची प्रतिक्रिया आहे. आणि म्हणून येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये सुद्धा पवार साहेबांना समर्थन, पवार साहेबांना जे काही आज चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळणार आहे ते हेच राहणार आहे की राष्ट्रवादी पवार, शरदरावजी पवार साहेब असं नाव आणि पुढे काही जे असेल ते शिवसेनेप्रमाणे ते नाव राहणार.
बरोबर बरोबर बरोबर. हा दादा, आता तुम्ही गेले अनेक वर्ष पवार साहेबांसोबत स्वतः काम केलं. पवार साहेबांनी मोठ्या कष्टाने हा पक्ष तयार केला, मोठ्या कष्टाने त्यांनी सर्व संघटना तयार केली, पक्ष बळकटीकरण केलं, पुतण्याला पाहिजे त्या प्रमाणात योग्य साथही दिली आणि संधीही दिली गेली प्रत्येक वेळेस. पण मग त्यानंतर हा जो निर्णय झाला, अजित पवार बाहेर पडले आणि त्यानंतर आज जो पक्ष आणि चिन्हाबाबत जो निर्णय झाला, कसं पाहता तुम्ही? शरद पवारांसोबतही काम केलेलं आहे, सोबत त्यांचे एक खंदे समर्थक म्हणून पाहता, कसं पाहता या निर्णयाकडे?
या निर्णयाकडे जर तसं जर पाहिलं तर त्यांच्या काही अडचणी होत्या, ठीक आहे, ते गेले त्या अडचणी, मी काही इथं काही ते सांगणार नाही, परंतु त्यांनी इतकं पवार साहेबांच्या विरोधामध्ये, पवार साहेबांनी पुतण्या नाही तर मुलासारखं त्यांना वाढवलं, मुलासारखे त्यांच्या सगळे सत्ता, खासदारकी दिली, आमदारकी दिली आणि अनेक वेळा 3-4 वेळा तर ते उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राचे आहेत. कोण निर्णय घेणार होते? पवार साहेब. पवार साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे देशाचे अध्यक्ष होते आणि राज्यामध्ये प्रमुख होते. त्यांनी हे जे घेतलेले निर्णय आहेत त्या निर्णयाचं खरं पाहिलं तर या वयात पवार साहेबांना मानसिक त्रास होईल अशा प्रकारे त्यांनी वागायला नको होतो आणि त्याचं उत्तर जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे देईल.
आज आता चिन्ह गेलंय, पक्षाचं नाव गेलंय, आता पुन्हा एकदा संघर्ष योद्धा म्हणून शरद पवारांकडे बघितलं जातं. आता पुन्हा एकदा नव्याने सगळं काही उभं करायचंय. आता तुम्ही ज्येष्ठ आहात, पण आता जी तरुणाई, जे नवीन युवक आता येत आहेत, तर आता त्यांच्यासाठी काय संदेश द्याल आता?
असं आहे, पवार साहेबांनी आतापर्यंत 5 चिन्हावर निवडणुका केलेल्या आहेत, वेगवेगळी चिन्ह होती आणि या देशातली किंवा या राज्यातली जनता सुज्ञ जे काही पवार साहेबावर निष्ठा ठेवतात, पवार साहेबाबद्दल ज्यांची आस्था आहे, प्रेम आहे, ती मंडळी पवार साहेबांबरोबरच राहणार आहे. त्याच्यामध्ये काही पक्षाचं नुकसान, नाव गेलं आणि चिन्ह गेलं म्हणून काही पक्षाचं नुकसान होणार नाही. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की 85 साली या शहरामध्ये यशवंतराव गडाख यांना पंजाच्या चिन्हावर या शहरात 40,000चा लीड होता. 85 पवार साहेबांनी मला यस काँग्रेसची उमेदवारी दिली, त्यावेळेला चरखा हे चिन्ह होतं. म्हणजे गडाख, मी ज्या वेळेला 85ला विधानसभेला उभं राहिलो, पवार साहेबांनी मला जी उमेदवारी दिली ती निवडणूक लढत असताना ती 40,000 मतं या शहरातली ती कमी करून 25,000 मला निवडून, म्हणजे 3च महिन्यामध्ये जनता असा फरक करू शकते. सुज्ञ जनता आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर आमचा भरोसा आहे.
नगर जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो, पण मग ज्यावेळेस पक्षामध्ये फूट पडली गेली त्यावेळेस 6 आमदारांपैकी 4 आमदारांनी अजित पवार गटात जाणं पसंत केलं, तर 2 आमदार जे आहेत ते आजही शरद पवारांसोबत तसे उभे आहेत. पण आता येणाऱ्या निवडणुका पाहता आता पक्ष व चिन्ह अजित पवार गटाकडे गेलं, तर आता कसं पाहता तुम्ही येणार निवडणुकीकडे?
आता जे या जिल्ह्यातले जे काही आमदार अजितदादा गटाबरोबर गेलेले आहेत त्यांचा पराभव या जिल्ह्यामध्ये ही जनता करेल असा पवारसाहेबांच्या नेतृत्वावर हा जिल्हा विश्वास ठेवणार आहे. अनेक वेळा बदल झाले, परंतु हा जिल्हा कधी पवारसाहेबाला सोडून गेलेला नाही. त्यामुळं ते जे गेले त्याची आम्ही काही काळजी करत नाही. नवीन माणसाला संधी मिळेल आणि त्याच्यामधून पवारसाहेबाला मदत करणारे, साथ देणारे, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणारे आमदार या जिल्ह्यामध्ये बहुसंख्येने निवडून येतील.
आगामी काळात आता लोकसभा विधानसभा निवडणूक आहेत, आता येत्या काळात लोकसभेचे पडघम देखील आता सुरू होतील असं, तर मग आता या निवडणुकां ज्या सामोरे जायचं तर कसं चॅलेंज वगैरे राहणार आहे?
आम्ही ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे. लोकसभेचा आमचा उमेदवार ठरलेला आहे. मी नाव काय आता सांगत नाही, सांगणं उचित नाही, परंतु आमचा लोकसभेचा उमेदवार या अहमदनगर दक्षिण मतदारसंघामध्ये निश्चितपणे निवडून येणार आहे, अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आहे.
आज आता जे राष्ट्रवादीतले आता नवे चेहरे आहेत त्यांच्यासाठी काय संदेश देणार की आता ह्या आता जो संघर्षाचा काळ आता खरा इथून पुढे सुरू झाला?
आता अजितदादा आणि त्यांचा गट कशा करता गेलो, आतापर्यंत सांगत होते की आम्ही विकासाकरता गेलो. 20-20 वर्ष सत्तेवर राहिले, त्यावेळेला त्यांनी काय केलं? त्यावेळेला विकास त्यांना काही दिसला नाही का? आता ही सगळी कारणं ही बरोबर नाही, हे थोतांड आहे. का जावं लागलं हे त्यांना माहिती आणि जनतेला सुद्धा. सामान्य माणसाला ते आता नाव माहिती, कोणत्या कशा घटनेमुळं हे मंडळी गेलेली आणि त्याच्यामुळे काही परिणाम आमच्या पवार साहेबांच्या पक्षाला जे काही आता चिन्ह आणि नाव मिळत, चिन्हाची काय आता काळजी नाही. टीव्ही मधून आज जर ते दुपारी 4च्या नंतर जाहीर झालं, तुम्हाला सांगतो संध्याकाळपर्यंत हे चिन्ह संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये जाणार आहे की पवार साहेबांच्या पक्षाचं हे चिन्ह आहे. त्यामुळे चिन्हाची आम्हाला काळजी नाही काही.
शिवसेनेत देखील फूट पडली होती त्यावेळेस, आता ठाकरे गटालाच देखील आता या नव्या येणाऱ्या निवडणुकांना तर सामोरं जायचं होतं. एक सहानुभूतीची लाट होती त्यावेळेस ठाकरेंच्या बाजूने. आजही एकनाथ शिंदे गटाला गद्दार असं संबोधलं जातं आणि ठाकरे गटाकडे एक सहानुभूतीची लाट आहे. तर तशीच सहानुभूतीची लाट पुन्हा आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये शरद पवारांच्या बाजूने असेल?
आहेच, लाट आहेच, येणार नाही आहेच. आणि लोक बोलतात, सर्वसामान्य माणसं हे याच्यामधलं महत्वाचा घटक आहे.
बरोबर.
आणि आता ज्या वेळेला आम्ही सर्वसाधारण, मी तर सामान्य माणसामध्ये खालच्या पातळीवर काम करणारा कार्यकर्ता आहे, मला जे सांगतात की नाही आम्ही पवार साहेबाच्या बरोबर, कोण आमदार कुठे गेला याची पर्वा ते करत नाही, त्या आमदाराला सुद्धा धडा शिकू अशा प्रकारचं लोक बोलतात.
आपल्यासोबत दादाभाऊ कळमकर होते. आपण अभिषेक कळमकर जे आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. राष्ट्रवादीचे नगरमधले एक युवा चेहरा म्हणून अभिषेक दादा कळमकर आपल्या सोबत आहेत. येणाऱ्या निवडणुकीत आता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे एक युवक चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. आता ह्या येणाऱ्या निवडणुकीत कसा त्यांना संघर्ष करावा लागणार आहे, तर कालच्या निर्णयाबाबत काय वाटतं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काल जो निर्णय झाला तर काय कसं पाहता तुम्ही? पक्ष व चिन्ह गेले, पण आता येणाऱ्या काळात निवडणूक आहे, कसं पाहता तुम्ही?
तो निर्णय असा अनपेक्षित होता असं काहीच नाही. जसं सांगितल्याप्रमाणे आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत जे घडलं आणि उभ्या महाराष्ट्राने ते बघितलं कशा परिस्थितीमध्ये.
बरोबर.
थांबा, थांबा, परत घ्या. अच्छा, तर आपण ते बघितलं की कशा परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाने, ती फक्त आयोग आता विकायचं बाकी आहे वरतून, त्याच्यामध्ये त्यांनी काही असं लोकशाहीचं काही ठेवलेलंच नाही.
बरोबर.
ती लोकशाहीची जी गरिमा आहे, निवडणूक आयोगाची गरिमा आहे, ग्रॅव्हिटी आहे, ती त्यांनी ठेवलेलीच नाही. आणि आपण जर बघितलं आज पवार साहेबांवर जे घडलं, आणि सांगायला आम्हाला अभिमान वाटतो, आमचा संघर्ष योद्धा आहे 84 वर्षाचा, त्याच्यामुळं इतकी ऊर्जा प्राप्त झालेली आहे.
बरोबर.
म्हणजे आमच्यासारख्या तरुणांना जर बघितलं तर खूप मोठं आता बळ आलेलं आहे.
बरोबर.
संघर्षाचा जरी काळ असला तरी जोमाने कितीतरी माणसं आमदार खासदार सोडून गेले. जसं उद्धव साहेबांवर त्याचा परिणाम झाला नाही, तसाच पवार साहेबांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांवर झालेला नाही. आणि घड्याळ चिन्ह जरी त्यांच्याकडे गेलेलं आहे, त्यांचं घड्याळ चिन्ह हे क्लॉकवाईज फिरणार नाही, हे अँटी क्लॉकवाईजच फिरणार आहे. कारण जनतेचं जनमत, ती जी भावना आहे ती पवार साहेबांमागं, उद्धव साहेबांमागच राहणार आहे.
उभे राहा. इथं.
आता पक्ष गेलाय, चिन्ह गेलाय, आता तुम्हाला पुन्हा एकदा शरद पवार गटाचे आता तुम्ही एक युवक आहात, तर कसं पाहता की आता येणाऱ्या काळात निवडणुका आहेत, तर काय चॅलेंजेस असतील आणि त्याला कशा प्रकारे फेस करा?
चॅलेंजेस असल्या पाहिजे. सगळं आयतं भेटलं, जे सोडून गेले त्यांना आयतं भेटलं. मध्ये महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ते म्हणायचे की पवार साहेब आमचे दैवत आहेत, पवार साहेबांमुळं आमच्या मतदारसंघामध्ये आम्हाला जनता आमच्यावर विश्वास ठेवती, त्याच्यामुळं आम्ही विकासात्मक कार्य करू, मोठं काम करून दाखवू, कार्य करून दाखवू. आज व्यासपीठावरून कसं काय सांगतात ते, म्हणजे लबाड बोलायचं तर किती, की आम्ही विकासासाठी देशाचा नेता आहे, नेतृत्व आहे, मोदी साहेबांच्या त्यांचं आम्हाला नेतृत्व पटतं, अजितदादांनी आम्हाला भरघोसचा निधी दिलाय. निधीची फक्त जाहीर केला जातो, निधी काय येणार नाही, त्यांना पण ते सगळेजण वेड्यात निघणार आहेत. त्याच्यामुळं आमची जी चॅलेंज आहे ती खूप स्पष्ट आहे आणि लोकांचा कौल हा 100% लोक सगळं बघतात हो, सगळं ऑब्झर्व करतात आणि त्याच्यामुळं आज 9वी 10वीच्या मुलाला सांगायची गरज नाही आणि वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकाला सांगायची गरज नाही, कारण सगळ्या घटकासाठी, महिला असतील, युवक असतील, सगळे महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत. 4 वर्ष मुख्यमंत्रीपद असताना, देशाचे कृषी मंत्री असताना, संरक्षण मंत्री असताना सगळे निर्णय पवार साहेबांनी जनतेच्या हितासाठीच घेतलेले आहे, हे आपण बघितलेलं आहे.
शिवसेनेबाबत ज्यावेळेस निवडणूक आयोगाने निकाल दिला तर शिवसेना देखील एकनाथ शिंदेच्या बाजूने निकाल दिला गेला. त्यानंतर कालही असं बोललं जात होतं की राष्ट्रवादीचा देखील निकाल हा अजित पवार गटाकडून दिला जाईल. त्यानंतर रोहित पवारांनी देखील म्हटले की लोकशाहीची क्रूर थट्टा आहे. किंबहुना सुप्रियाताईंनी देखील तेच सांगितलं की निवडणूक आयोग अदृश्य शक्ती वगैरे. कसं पाहता या गोष्टींकडे?
यांना जे सत्ताधारी आहे, ट्रिपल इंजनच्या नावाने सरकार जे चालवत आहेत महायुतीचं, कुठल्या जनतेच्या प्रश्नाची त्यांना काळजी आहे, गांभीर्य आहे, हे त्यांनी सांगून द्यावं. म्हणजे वरचं नेतृत्व असेल, राज्य पातळीवरचं असेल किंवा स्थानिक नेतृत्व असेल, कुठल्याही लोकांच्या प्रश्नांसाठी फक्त इव्हेंटबाजी हा त्यांच्या सरकारचं धोरण आहे. इव्हेंटमध्ये सगळे मग्न आहेत. निवडणुकीचा काळ आहे, निवडणुकीच्या काळामध्ये ते कसे समोर जातील हेच त्यांच्यासमोर आव्हान ठरणार आहे.
बरोबर.
आणि ज्या अर्थी निवडणुका लागल्या गेल्या नाही त्याच्यामुळं प्रचंड रोष जनतेचा दिसून येतो. त्याच्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्था असतील, आज मुंबई महापालिकेपासून सगळ्या मुंबई जिल्ह्यातलं बघा किंवा पुणे असेल, कुठलीही महापालिका, नगरची पण मुदत संपलेली आहे, हे महापालिका लावणार नाही, जिल्हा परिषद लावणार नाही, कारण जनतेसमोर जायला हे घाबरत आहे.
जनतेचं समोर आता पक्ष गेलाय, चिन्ह गेलंय, येणाऱ्या काळात निवडणुका आहेत, तर आता काय तुम्ही कसं पाहता आता येणाऱ्या काळातल्या निवडणुकीसाठी मोठा संघर्ष तुम्हाला करावा लागणार आहे, कारण आता पक्ष, चिन्ह, नव्याने पुन्हा संघटन वगैरे कसं पाहता?
मी तेच सांगितलं, खूप त्याच्यामध्ये आव्हान जरी मोठं असलं, निवडणूक आयोगाचा निर्णय असो, पक्षाचं चिन्ह हिसकावणं असेल किंवा पक्षाचं नाव असेल, ती काही आता मोठी आणि महत्वाची गोष्ट राहिलेली नाही. महत्वाचं हे आहे, जनतेचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे. या नगर जिल्ह्यामध्ये तुम्ही बघा कशा पद्धतीने इतके प्रचंड प्रश्न आहेत. नगर मनमाड रस्त्याचा विषय, किती बळी गेले त्याच्यासाठी, तोच कल्याण हायवे असेल, महागाईचा प्रश्न, कोण बोलतंय याच्यावर? युवकांचे आज नगरमध्ये मोठ्या मोठ्या MIDC झाली असती या नगर शहरामध्ये. कुठल्या आज जर आपण सर्वे केला तर जवळजवळ 6,000 ते 7,000 ग्रॅज्युएट आणि 12वी नंतरची मुलं पालकांना पुण्या, मुंबई, औरंगाबाद इकडं पाठवावं लागतंय. त्याच्यामुळं अशा प्रश्नांकडे स्पष्टपणे दुर्लक्ष होतंय आणि हेच प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही फार खंबीर आहोत. पवार साहेबांनी अनेक MIDC असतील, चाकण घ्या, शिक्रापूर घ्या, कुरकुंभ घ्या, हे पवार साहेबांनी उभे केले. पुण्यामधलं IT culture, IT कशामुळं आज देशामध्ये पुण्याचं IT capital असेल किंवा बँगलोर असेल, याच्यासाठी पवार साहेबांचं योगदान काय आहे? तर त्याच्यामुळं अजेंडा खूप क्लिअर आहे. पवार साहेबांचं जी एक ऊर्जा स्रोत आहे, 84 वर्षी त्यांना अशा पद्धतीने मानसिक त्रास म्हणजे याला स्पष्ट छळ म्हणतात. आणि मोठ्या नेत्यांबद्दल मी फार लहान कार्यकर्ता, मी काय बोलू शकत नाही, पण त्यांच्या खाली जे आहेत ना, तर त्यांना त्यांचे जे जे आव्हानं असतील, त्यांनी जाहीररित्या त्यांचं कार्य असेल, त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारू आणि तशाच पद्धतीने जनतेच्या प्रश्नांसाठी आम्ही लढत राहू.
ते सामोरे जावं. आता कालचा जो निर्णय झाला तर असं वाटतंय का की देशात दबावशाही, हुकुमशाही आजही अस्तित्वात आहे? हुकुमशाहीच्या पद्धतीनेच निर्णय घेतले जात आहेत?
काय असं सांगायचं, असं आता काय विशेष राहिलंय का? पूर्ण देशात त्यांचा अजेंडा, कुठलाही निर्णय लागतात, त्याच्यानंतर तो निर्णय जर अंगलट आला, लोकांचा रोष, मग त्याच्यानंतर तो निर्णय विड्रॉ घेतात, स्थगित करतात. तर स्पष्ट हुकुमशाही आहे, आपल्याला ती लक्षात येते. पण बाकीच्या काही इव्हेंटच्या माध्यमातून ठीक आहे, तात्पुरतं लोकांचं मन जिंकता येतं, परंतु निवडणुकीच्या काळामध्ये लोकांना त्यांच्यावर जे पण काही सहन करायची परिस्थिती निर्माण होती, त्या परिस्थितीतून लोक, जनता त्यांच्या कोर्टातून हे उत्तर देतील.
बरोबर. शेवटचा प्रश्न विचारतो, येत्या काळात लोकसभा आणि विधानसभा निवडणूक आहेत, तर काय रणनीती असणार आहे, काय आपली स्ट्रॅटजी असणार आहे निवडणुकाच्या अनुषंगाने?
स्ट्रॅटेजी आता पवारसाहेब ठरवतील. घड्याळ काढून घेतलं जरी असलं, वेळ ही पवारसाहेबांची, त्याच्यामुळं जी पण स्ट्रॅटेजी आहे ती खूप भक्कम असणार आहे. जर देशाच्या नेतृत्वाला प्रधानमंत्र्यांना हे सांगायची वेळ येते की माझे गुरु हे पवार साहेब आहेत, मी त्यांच्या करंगळीला पकडून त्या ठिकाणी माझी राजकीय जीवनाची असेल मला खूप मार्गदर्शन भेटलंय. तर आज तरी इतकी मोठी ताकद काही वर्षापूर्वी म्हणून गेलेली आहे, त्याच्यामुळे पवार साहेबांचं काय नेतृत्व आहे, त्याचा काय अजुबा असू शकतो, हे त्याच्यामुळं आम्हाला बिलकुल निश्चिंत आहोत. आणि 100% जनतेचा कौल कशा पद्धतीने लागतो तुम्ही बघा.
पक्ष गेला असेल, चिन्ह गेला असेल तरी शरद पवार नावाचा ब्रँड आमच्याकडेच आहे आणि त्या ताकदीवरच आम्ही निवडणुका लढवणार असं जाहीर कळमकर आपल्याला न बोलता येतं. राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा एक युवक चेहरा असलेले कळमकर यांनी पूर्णपणे सांगितलेलं आहे की काही जरी झालं तरी आम्ही शरद पवार साहेबांच्याच बाजूने उभे राहणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय वाघमारे सोबत मी प्रवीण सरोसे, letsupp Marathi, Ahmednagar.